नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आता मी एक व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की आत्ता मी रामचंद्र दत्तराव गुंजकर, जे आपल्या गावातील समाजसेवक आहेत आणि राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत आणि आपल्या गावासाठी भरपूर त्यांनी छान सुंदर काम केलेलं आहे, भरपूर क्षेत्रामध्ये काम केलं आहे. प्रत्येक अध्यात्माचं क्षेत्र असो किंवा आपल्या गावातील जे इतर कुठल्या कल्चरल प्रोग्राम्स असतील किंवा लग्नकार्य असेल किंवा एखाद्या अंत्यविधी झाले असेल किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी सक्रिय सभा घेऊन प्रत्येक गोष्टीमध्ये मोलाचा वाटा दिलेला आहे. अशा या रामचंद्र गुंजकर साहेबांनी मला एक पत्र दिलं आहे, पाम्पलेट दिलेलं आहे. आज सकाळी यांनी पाम्पलेट वाटले, आज मला दिलं आहे. आपल्या गावामध्ये भरपूर एक आठवडा झाला आहे, भरपूर गावोगावी जाऊन पाम्पलेट वाटत आहेत. याच्यामध्ये काय लिहिलं आहे हे सांगतो तुम्हाला आणि याचं माझं काय योगदान राहील हे सुद्धा सांगतो. थोडं मी वाचतो, वाचून बघा, ऐका. जाहीर निषेध, घरकुल वाटपातील भ्रष्टाचार. गेल्या अनेक वर्षापासून, आई ऐकायली का? हां, गेल्या अनेक वर्षापासून हदगाव तालुक्यात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या घरकुलाचे वाटप 10,000 रुपये देणाऱ्यांनाच करण्यात येते. यात ज्यांना कोणत्याही गोष्टीची कमी नाही अशा लोकांनाच घरकुलाचे वाटप करण्यात येते. गरजवंतांना अद्याप घरकुल मिळत नाही. याबाबतीत मी अनेक दिवसापासून याची रीतसर चौकशी होऊन दोषीवर कार्यवाही व्हावी यासाठी मी तहसीलदार, गटविकास अधिकारी, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, आमदार, खासदार यांना निवेदने दिली, पण अद्याप याचा चौकशी झालेली नाही. मी अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करणारा व्यक्ती आहे. माझी परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मला घरकुल मिळावे यासाठी ग्रामपंचायतपासून संबंधित अधिकाऱ्यापर्यंत विनंती अर्ज करण्यात आले, पण आमचे कुणीही वाकडे करू शकणार नाही अशा आविर्भावात अधिकारी वागत आहेत. या सर्वांची चौकशी व्हावी यासाठी सर्व विचारवंतांनी, राजकारण्यांनी, विशेषतः सर्वसामान्यांनी निर्भीड होऊन आवाज उठवावा. मी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा विडा उचलला आहे. तेव्हा या पत्रकाद्वारे सर्वांना सल्ला देऊ इच्छितो की 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस सिंहासारखे जगा. याकरिता जन आंदोलन उभारून एकजूट दाखवावी व मला सहकार्य करावे ही नम्र विनंती. आपला नम्र रामचंद्र दत्तराव गुंजकर, राहणार शिरड, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, विधायक सामाजिक कार्यकर्ता. मोबाईल नंबर आहे 9156620285. आता हा सगळा मजकूर होता घरकुल वाटपातील भ्रष्टाचार याच्या विरुद्ध हे पॉम्पलेट होतं आणि हे पॉम्पलेट रामचंद्र गुंजकर यांनी स्वतःच्या पैशांनी छापलेलं आहे. आणि हे गावात, वेगवेगळ्या इतर खेडेगावामध्ये, हदगाव तालुक्यामध्ये किंवा परिसरामध्ये सगळ्या ठिकाणी हे वाटप चालू आहे. आणि अशा या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यास, समाजसेवकास माझा भरभरून पाठिंबा आहे. यांच्या या घरकुल वाटपातील भ्रष्टाचार विरोधी जे आंदोलन आहे, जे यांनी विडा उचलला आहे, या विड्यामध्ये माझी त्यांना 100% पावलोपावली 100% मदत आहे, सहकार्य आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये, उदाहरणार्थ कोणी परेशान करत असेल, कोणी इतर काही म्हणजे काय असेल मला माहिती नाही, पण कुठल्याही गोष्टी जे काही उद्भवतील त्या सगळ्या गोष्टींना मी त्यांच्यासोबत पावलोपावली तयार आहे उभं टाकण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी, मदत करण्यासाठी. तर ज्या लोकांना माझे विचार पटत असतील किंवा रामचंद्र गुंजकर यांचे विचार पटत असतील, तर त्यांना कळकळीची विनंती आहे, त्यांनीसुद्धा समोर यावं, त्यांनीसुद्धा या चांगल्या कामासाठी सहकार्य करावं. या सगळ्या योजनेमध्ये, सरकारी कामांमध्ये भरपूर मोठा भ्रष्टाचार झाला आहे. पिढ्यानपिढ्या आपण तो सहन करत आलेलो आहोत. पण आता यांनी स्पष्टपणे जसं म्हणाले की 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस सिंहासारखे जगा, तर या उक्तीप्रमाणे मी सुद्धा वागतो. माझं आचरण, विचार सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने असतात. आणि तुम्हीसुद्धा निर्भीडपणे कोणालाही न भीता समोर या, जाहीरपणे त्यांना पाठिंबा द्या, त्यांच्यासोबत फिरण्याचा प्रयत्न करा, पाम्पलेट वाटण्याचा प्रयत्न करा. त्यांना जर तुम्ही आर्थिक मदत देऊ शकता तर आर्थिक मदत करा. पण हे जे भ्रष्टाचार विरोधी जे आंदोलन आहे, या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, या चळवळीमध्ये सहभागी व्हा. आपल्या भागातील जे भ्रष्ट अधिकारी आहेत, जे 2 नंबरचे धंदे करतात, जे गोरगरिबांना छळतात, 10,000 रुपये मागतात आणि मग घरकुल देतात, अशा या वाईट अधिकाऱ्यांचा नायनाट झाला पाहिजे. त्यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात आलं पाहिजे, त्यांना निलंबित करण्यात आलं पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हे नोंद झाले पाहिजे. आणि हे सगळं करण्याकरिता मी तर सहभाग घेणार आहे. येणाऱ्या 2 आठवड्यामध्ये जाहीरपणे एक सभा घेणार आहे आणि या सभेमध्ये मी माझा मोठा अर्ज लिहून सगळ्या गावकऱ्यापुढे मांडणार आहे. आणि हा अर्ज आपल्या गावातील ग्रामसेवक, सरपंच, तलाठी यांना एक देणार आहे प्रत. आणि इथपासून चालू होणार आहे ते मुंबई आणि दिल्ली यांच्या सगळ्या जे आयुक्त असतील, मंत्रिमंडळ असतील, मंत्री असतील किंवा त्यांचे सचिव असतील, प्रत्येक टप्प्यावरती जिल्हा परिषद नांदेड असेल, जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल, आपले विभागीय आयुक्त, प्रत्येकांचा दरवाजा ठोठावून त्यांच्यापर्यंत हा अर्ज पोचणी करणार, या अर्जाची चौकशी करण्यासाठी विनंती करणार. आणि हे सगळं तर करणार, त्याच्यासोबत इन पॅरलल याला जोडूनच एक 15-20 दिवसामध्ये कोर्टामध्ये सुद्धा मी एक पेटिशन अपील नाही, पेटिशन फाईल करणार आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे सगळ्या गोष्टी नोंद करणार की कशा प्रकारे आपल्या इकडे भ्रष्टाचार होत आहे.
आणि याला वाचा फोडणारे रामचंद्र गुंजकर यांच्या पाठीशी तर मी उभाच आहे, पण मी सुद्धा खंबीरपणे या चळवळीमध्ये सहभाग घेणार आहे आणि ही चळवळ चालूच राहिली पाहिजे आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना हटवण्यात आलं पाहिजे. एवढे मी बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. आणि तुम्हाला जर काही मदत करावीशी वाटत असेल तर किंवा माझ्याशी संपर्क साधा किंवा तुम्ही रामचंद्र गुंजकर यांच्याशी सुद्धा थेट संपर्क साधू शकता. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि याशिवाय आता येणाऱ्या आठवडाभरामध्ये ग्रामसभा घेणे अपेक्षित आहे आपल्या गावातील जे जे सरकारी कर्मचारी आहेत, तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा भरभरून बोलायचं आहे. तर स्टे ट्यून.